देशातल्या हिंदू आणि जनसंघटने निर्णय घेतला अमेरिकेचे ज्या गोष्टीची निर्यात उठून त्यावर पन्नास टक्के पेरीत लावलं आणि वीस टक्के परी लावलेला आहे सगळ्यात मोठा पट्टा सोलापूरच्या टागे लढी चादर इंडस्ट्रीला बसणार आहे दरवर्षाला अडीचशे कोटी या ठिकाणी अमेरिकेला टागे लढी चादर निर्यात होतात त्यामुळं भविष्य त्या काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे कृषी माल आज वर्तमानपत्रामधून बातमी आली मुंबई आणि गुजरातमधून शंभर टक्के हिऱ्याची निर्यात आता होती त्यावर त्यांनी सत्तर टक्के लावल्यामुळं एक लाख कामगार असा हा साम्राज्यवादी पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या बगल्यात घेऊन भारताविरुद्ध वलगना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचं कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचं लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढं आलेला आहे म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतो परत घ्या अन्यथा भारतातील कोठ्यावधी जनता रस्त्यावरील बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद